सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की बबलू आणि सोहम दोघेही रेवाच्या घरी रेवाला भेटण्यासाठी आलेले असतात आणि ते रेवाला फूल देतात आणि त्यानंतर बबलूला बाहेर भैरवी आलेली दिसते आणि तो सोहमला मारतो आणि म्हणतो की अरे भैरवबाई आली आहे. तेव्हा त्याला नेमकं कळत नाही. त्यानंतर तो म्हणतो की अरे हिची मॉम आली आहे मॉम. आणि त्यानंतर मग सोहम म्हणतो की चला मग पटकन इथून जाऊयात, लपून बसूयात. आणि ते खिडकीतून उडी मारून दुसऱ्या रूममध्ये जातात आणि पाठीमागे तिथे सावली असते. ती माईकवरती गाणं म्हणण्याच्या तयारीमध्ये असते. ती माईक सेट करत असते. तर सोहम आता बबलूला म्हणत असतो की तुझ्यामुळे आपण आता मार नाही खाल्ला ना, आता आपण डेंजरच्या बाहेर आहेस, तू ग्रेट आहेस. आत्ता पण आपल्याला एका गोष्टीची गरज आहे, आपल्याला आरामाची गरज आहे आणि आता आपण एक जागा सोडूया शोधूया आणि आराम करूया. तर सावली त्या दोघांचा आवाज ऐकून शॉक झालेली असते. ती म्हणत असते की बबलू भाऊची आणि सोहम भाऊची आत्ता काय करायचं? तर ते बबलू त्यानंतर दरवाजा ठोकत असतो आणि म्हणत असतो की एक्सक्यूज, दरवाजा उघडता का? त्या सावलीला मात्र आता कळत नाही की दरवाजा उघडावा की आपण स्वतः लपून बसावं. चांगलीच ती कात्रीत सापडलेली असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.